राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव व त्यानंतर पाहणार आहोत आज भारतामधून बांगलादेशमध्ये किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली, त्या एक्सपोर्ट कांद्याला बॉर्डरवर काय बाजारभाव निघाला, बाजारभाव बॉर्डरवर आज सुधारलेला आहे, उन्हाळी कांद्याचा सुधारला की नवीन लाल कांद्याचा सुधारला, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पारनेर येथून. पारनेर येथे एकोणसत्तर हजार चारशे एकवीस कांदा गोण्यांची आवक आज आलेली होती. यामध्ये उन्हाळी कांद्याची दोन हजार पाचशे सेहेचाळीस गोण्यांची आवक होती. उन्हाळी कांद्याचे चार पाच लॉट एक हजार नऊशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर दोनशे रुपयापासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे जुने उन्हाळी कांदे विकले. गोल्टी गोल्डा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पारनेर येथे विकलेला आहे. तर लाल कांद्याची सहासष्ट हजार आठशे पंच्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आज पारनेर येथे आलेली होती. त्याचे चार पाच लॉट दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांद्याचे चार पाच लॉट आज पारनेर येथे विकले. तर एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे एक हजार चारशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर तीन प्रतीचे कांदे आठशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर चार प्रतीचे कांदे दोनशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा एक हजार शंभर ते एक हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदा आज पारनेर येथे विकलेला आहे. मित्रांनो पारनेर येथील बाजार समितीच्या वतीने शेतकऱ्यासाठी सूचना आहे की बाजार समितीमध्ये आलेल्या शेतमालाची जाहीर पद्धतीने विक्री होत असून शेतकऱ्यांच्या मालाला गुणवत्ते व प्रतवारीनुसार विक्री करण्यात येते. शेतमालाची विक्री झालेल्या बाजारभाव शेतकऱ्यांना पसंत नसेल तर त्यांना आपल्या मालाची विक्री निलाव झाल्यानंतर लगेच स्थगित करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमाल विक्री करताना उपस्थित राहणे आवश्यक आहे. तसेच लाल कांदा चांगला वाळवून सुकवून व प्रतवारी करूनच विक्रीसाठी आणावा ही विनंती आहे. बाजार समितीने अधिकृत प्रसिद्ध केलेले बाजारभाव शेतकऱ्यांनी ग्राह्य धरण्यात यावे अशी सूचना पारनेर बाजार समितीच्या वतीने शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे. तर पाहूयात भारतामधून बांगलादेशमध्ये आज किती कांदा गाड्यांची एक्सपोर्ट झाली. मित्रांनो आपल्याकडे गोजडांगा येथील रिपोर्ट उपलब्ध झालेला आहे. बत्तीस कांदा गाड्यांची एक्सपोर्ट ही तिथून आज झालेली आहे. नाशिकचा मीडियम जुना कांदा हा तेहतीस रुपयापासून छत्तीस रुपये किलोपर्यंत नाशिकचा कांदा जुना हा बॉर्डरवरती विकलेला आहे. तर नवीन कांदा पस्तीस रुपयापासून एक्केचाळीस रुपये किलोपर्यंत विकलेला आहे. इंदोरचा कांदा तीस रुपयापासून पस्तीस रुपये किलोपर्यंत आज बॉर्डरवरती विकलेला आहे. मित्रांनो आता नाशिकच्या कांद्याचा विचार जर केला कालच्या तुलनेमध्ये तर जुन्या कांद्याचे भाव स्थिर आहेत, परंतु नवीन कांद्याच्या भावामध्ये बॉर्डरवर किलोमागे पाच रुपयांची सुधारणा आज बाजारभावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.